पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 82371 81983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, पणाश unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभेत महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे नको, सुरुवातीपासून अशी टोकाची भूमिका घेणारे राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आता युटर्न घेण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांनी मावळ लोकसभेमध्ये धनुष्यबाण चालवा असा आदेश देत बारणेच महायुतीचे उमेदवार असतील याचे संकेत दिलेत. आता अजितदादा जे आदेश देतील त्याचं पालन आम्ही करू. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी हेवेदावे बाजूला ठेवू, असं म्हणत सुनील शेळकेंनी युटर्न घेण्याची तयारी दर्शवली. मागील काही दिवसांपासून सुनील शेळकेंनी बारणेंचं टेन्शन वाढवलं. त्यांच्या उमेदवारीला वारंवार विरोध दर्शवला होता. मतदारसंघातील पक्षाच्या ताकदीवर 1.5 लाखाच्या लीडने निवडून येईल असा उमेदवार मावळात आहे, असंही ते म्हणाले. मात्र आता त्यांनी थेट युटर्न घेतल्याचं दिसत आहे. आमचे सर्वेसर्वा अजित पवार आहेत. त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिकेसोबत आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत. मात्र महायुतीचा धर्म हा फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पाळावा असं नाही आहे. शिवसेना, भाजप यांनी देखील युतीचा धर्म पाळला पाहिजे. हा धर्म पाळत असताना वरिष्ठ नेत्यांचा आदेश पाळून एकत्र काम केलं पाहिजे, असंही ते म्हणाले. मावळ लोकसभेचा अधिकृत उमेदवार अजून घोषित करण्यात आला नाही आहे. मात्र जो संभाव्य उमेदवार असेल त्यांचं काम करताना मोदींना पंतप्रधान करायचं आहे. याच हेतूने महायुतीतील सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी हातात हात घालून काम करायला पाहिजे, असंही ते म्हणाले. निवडणुकीपूर्वी आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या होत्या. मावळची जागा ही राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे.
अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यामागची गणितं वेगळी होती. मॅजिक फिगरची माहिती देखील पक्षाला दिली होती. मात्र महायुतीचा निर्णय आम्ही स्वीकारणार आहोत आणि उमेदवाराचा प्रचार करून त्यांना जिंकून आणणार, असं ते म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.